नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये BCom भाग 1 सेमिस्टर 1 यासाठी उपयुक्त असलेल्या IKS म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम या विषयातील भारतातील कर प्रणालीचा ऐतिहासिक दृष्टिकोन या विषयावर माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये NEP लागू करण्यात आला आहे आणि त्यामुळं BCom व तसेच सर्व फॅकल्टीच्या विषयामध्ये थोडाफार बदल झाला आहे. तर त्यामुळेच आपल्या BCom भाग 1 मध्ये IKS हा विषय ॲड करण्यात आला आहे. सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत येणाऱ्या सर्व कॉलेजेसमध्ये BCom भाग 1 सेमिस्टर 1 साठी IKS मध्ये एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हा विषय ॲड करण्यात आला आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी एकूण 4 व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. आजपासून आपण सेकंड टॉपिक जे काही सोलापूर विद्यापीठाच्या अभ्यासक्रमानुसार एकूण 2 टॉपिक आहेत, 2 टॉपिकपैकी एक टॉपिक आपण त्याचे 4 व्हिडिओ आपल्या यूट्यूब लेक्चरला अपलोड केला आहे. तर आजपासून आपला हा दुसरा टॉपिक, आपला आज पाचवा व्हिडिओ लेक्चर आपण या ठिकाणी घेत आहोत. चला तर जास्त उशीर न करता आपण आजच्या दुसऱ्या टॉपिकला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सोलापूर विद्यापीठाचा हा अभ्यासक्रम आहे. सेकंड टॉपिक आपल्या समोर आहे. आपण जास्त सिलेबसवर डिस्कस करणार नाही, पुढे आपण त्या त्या पॉइंटवर त्या त्या वेळेस जास्त डिस्कस करूयात. चला तर मग दुसऱ्या टॉपिकला आपण आजपासून सुरू करत आहोत. हा बघा मित्रांनो, भारतातील कर प्रणालीचा ऐतिहासिक दृष्टिकोन. भारतातील कर प्रणालीचा इतिहास हा अगदी प्राचीन काळापासून आहे. प्राचीन काळापासून आजच्या आधुनिक काळापर्यंत कर व्यवस्थेचा विकास हा भारतातील आर्थिक, सामाजिक आणि राजकीय बदलांशी त्याचा जास्त संबंध आपल्याला पाहायला मिळतो. बघा मित्रांनो, आपण आतापर्यंतच्या ज्या काही कर प्रणाली आहेत आपण ते थोडक्यात बघूयात. बघा मित्रांनो, पहिला आहे प्राचीन भारतातील कर प्रणाली. भारतातील कर प्रणालीची मुळे प्राचीन संस्कृतीपर्यंत पोहोचतात. म्हणजेच अगदी प्राचीन काळात देखील कर गोळा करणे, महसूल गोळा करणे याविषयीच्या नोंदी आपल्याला सापडतात. त्याचबरोबर कौटिल्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये देखील आपल्याला कर व्यवस्थेचं सविस्तर अशी माहिती पाहायला मिळते. त्या काळात कर वसुली ही राज्यकारभाराचा महत्त्वाचा भाग मानलं जात होतं. बघा मित्रांनो, अगदी प्राचीन काळापासून आपल्या भारतामध्ये कर वसूल करणं किंवा महसूल गोळा करणं ही व्यवस्था सुरू आहे. व त्याचबरोबर कौटिल्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये देखील कर व्यवस्थेचे काही उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. कर हा राजासाठी जनतेकडून मिळणारा योग्य हक्क असं त्यावेळी मानलं जात होतं. कर हा राजासाठी जनतेकडून मिळणारा योग्य हक्क असा त्यावेळी मानलं जात होतं. अर्थशास्त्रानुसार कर वसुली न्याय आणि नियमित आणि जनहितकारी असावी. म्हणजेच काय, कुठल्याही व्यक्तीला कशाही पद्धतीचा त्रास न होता, आर्थिक बोजा न पडता लोकहितासाठी, जनकल्याणासाठी असावी यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. पुढे बघा मित्रांनो, काही करांचे प्रकार त्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये. पहिला आहे भूमिकर, व्यापार कर, उत्पादन कर, सीमा शुल्क यासारखे कर आहेत. आपण फर्स्ट टॉपिकमध्ये प्राचीन भारतातील कर प्रणाली याविषयी सविस्तरपणे चर्चा केली आहे. चला यानंतर पुढे जाऊयात. मौर्यकालीन कर प्रणाली. मौर्य काळात देखील कर व्यवस्था ही संघटित झालेली आहे. सम्राट चंद्रगुप्त मौर्य आणि कौटिल्य यांनी कर व्यवस्थेला आर्थिक व्यवस्थेचा पाया बांधला होता. अर्थशास्त्रानुसार नागरिकांनी राज्याच्या संरक्षणासाठी आणि सार्वजनिक सेवासाठी कर देणे हे कर्तव्याचे होते. बघा मित्रांनो, अर्थशास्त्रानुसार नागरिकांनी राज्याच्या संरक्षणासाठी म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतोय, जो काही प्रदेश आहे त्या प्रदेशाच्या रक्षणासाठी आणि त्याचबरोबर सार्वजनिक सेवासाठी म्हणजेच वीज पुरवठा, पाणी पुरवठा, रस्ते असतील किंवा यासारख्या मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यासाठी कर देणे हे कर्तव्याचे होते. काही करांचे प्रकार बघा. मौर्यकालीन काळामध्ये भोग आहे, बली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे शुल्क कर आहे आणि व्यापारी कर. त्यानंतर करांची वसुली विविध अधिकारी जसे की संघ आहे, सामंत आहे, या अधिकाऱ्याच्या मार्फत कर गोळा केला जात होता. कर वसुलीचा मुख्य उद्देश शासन खर्च, संरक्षण आणि सार्वजनिक सुविधा पुरवणे हा होता. मौर्यकालीन कर प्रणालीचा हा मुख्य उद्देश होता. त्यानंतर पुढे बघूयात मित्रांनो, गुप्तकालीन कर प्रणाली. गुप्त काळात कर व्यवस्था तुलनेने अगदी सौम्य आणि स्थिर अशा प्रकारची होती. कृषी उत्पन्नावर आधारित भूमिकर हा मुख्य महसूल स्रोत होता. म्हणजे जे काही कृषी उत्पन्न आहे, शेतीपासून मिळणाऱ्या उत्पन्नावर जास्त पद्धतीने कर आकारला जात होता. इतर कर आहेत काही, भक्त आहे, उपकर आहे, जकात आहे, व्यापारी शुल्क आहेत, यासारखे कर गुप्तकालीन कर प्रणालीमध्ये घेतला जात होता. त्यानंतर काही भागात स्वायत्त गाव पद्धती होती. म्हणजेच काय, त्या ठिकाणी ग्रामसभा, तेथील जो काही ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेमध्येच कर ठरवायचा प्रकार त्या ठिकाणी चालू असायची. करातून मिळणारा निधी हा शिक्षण, धर्म, कला आणि पायाभूत सुविधा यासाठी वापरला जात होता. बघा मित्रांनो, गुप्तकालीन काळामध्ये करातून मिळणारा जो काही निधी आहे त्या निधीपासून शिक्षण, धर्म, कला आणि पायाभूत सुविधा यासाठी वापरला जात होता. त्यानंतर पुढे आहे बघा मित्रांनो, मध्ययुगीन काळ. मध्ययुगीन काळामध्ये दिल्ली सल्तनत काळात कर प्रणाली हा इस्लामिक शरियानुसार होती. प्रमुख कर खराज, जकात, जजिया आणि उशर अशा प्रकारचे कर आपल्याला त्या काळामध्ये बघायला मिळत होते. खराज म्हणजे जमिनीवर आकारला जाणारा कर, जकात म्हणजे धार्मिक कर आणि जजिया हा कर जो कर होता हा कर गैर मुस्लिमावर आकारला जाणारा कर होता आणि उशर हा कर आहे तो मुस्लिम शेतकऱ्यावर कृषी कर म्हणून आकारला जात होता. कर वसुली केंद्रीकृत आणि सक्तीची अशा प्रकारची होती. मध्ययुगीन काळ मुघल काळामध्ये बघा मित्रांनो, अकबराच्या काळात कर प्रणालीमध्ये जास्तीत जास्त सुधारणा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामधील तोडरमल ही पद्धत लागू करण्यात आली. भूमी मापनावर आधारित कर ठरवला जात होता आणि कराच्या रकमेचा काही भाग अनाजात आणि काही भाग रोख स्वरूपामध्ये घेतला जात होता. अनाजात म्हणजेच काय, तर वस्तूच्या माध्यमातून किंवा पशुच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर दिला जात होता व त्याचबरोबर रोख स्वरूपात देखील कर दिला जात होता आणि कर वसुलीची नोंद अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवली जात होती. त्यानंतर मराठा काळातील कर प्रणाली. बघा मित्रांनो, पुढं मराठा काळातील कर प्रणाली. मराठा काळामध्ये कर प्रणालीत प्रादेशिक वैशिष्ट्ये दिसून येतात. जसं की प्रमुख कर बघा, छत्रपतींचा चौराई, ज्याला आपण चौथ असं म्हणतो, जिंकलेल्या प्रदेशातून 1/4 म्हणजे चौथा हिस्सा महसूल हा कर म्हणून दिला जात होता. त्याचबरोबर सरदेशमुखी आहे, महसुलाचा दहावा भाग, 1/10 भाग म्हणजेच दहावा भाग त्या ठिकाणी देणे बंधनकारक होतं. आणि त्याचबरोबर भूमिकर म्हणजेच शेतीवरील काही कर. कर वसुली ही प्रामुख्याने गाव पातळीवर पटेल, कुलकर्णी यांच्या मार्फत केलं जात होतं आणि कर प्रणालीमध्ये स्थानिक स्वायत्ततेला अधिक जास्त महत्त्व दिलं जात होतं. याविषयी डिटेल माहिती आपल्याकडे ऑलरेडी आपण त्याचे व्हिडिओ लेक्चर्स अपलोड केले आहेत, त्यामुळे मी जास्त डिटेल न बोलता जी काही मोजकी थोडी माहिती आहे मी ते या ठिकाणी मी सांगत आहे. याच्यावर डिटेल माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर त्याचे व्हिडिओ अवेलेबल आहे. त्यानंतर ब्रिटिश काळातील कर प्रणाली. बघा मित्रांनो, ब्रिटिशांनी भारतात आधुनिक कर व्यवस्था सुरू केली, बरोबर आहे. 1860 साली त्यांनी पहिला आयकर कायदा, इन्कम टॅक्स ऍक्ट हा पहिला कायदा आपल्या भारतामध्ये 1860 साली ब्रिटिश कालखंडामध्ये लागू झाला आणि लॉर्ड कर्निंग यांनी हा कायदा आणला होता. ब्रिटिश काळामध्ये महसूल ही मुख्यतः कृषी व व्यापारावर आधारित होता. करांचा उद्देश हा भारतीय विकासापेक्षा इंग्लंडच्या आर्थिक हितासाठी जास्त होता. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, स्वातंत्र्यानंतरचा काळ आपल्या सर्वांना माहिती आहे. आपला भारत देश हा 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, बरोबर आहे. तर स्वातंत्र्यानंतरचा हा जो काळ आहे बघा, 1947 नंतर भारताने एक संघीय कर प्रणाली स्वीकारली. मग त्यामध्ये आयकर कायदा, आयकर अधिनियम 1961 लागू करण्यात आला. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना कर आकारण्यासाठी स्वतंत्र अशा प्रकारचे अधिकार मिळाले. आणि त्यानंतर पुन्हा 2017 मध्ये 1 जुलै 2017 रोजी GST act लागू झाला. GST म्हणजेच गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स.
वस्तू व सेवा कर, जो एक राष्ट्र एक कर प्रणाली आणणारा ऐतिहासिक निर्णय आज आपल्याला पाहायला मिळतो. बघा मित्रांनो, थोडक्यात भारतातील कर प्रणालीचा इतिहास हा राज्यकारभार, धर्म, समाज आणि अर्थव्यवस्थेच्या विकासाशी जोडलेला आहे. प्राचीन काळातील नैतिक आणि धार्मिक करांपासून ते आजच्या आधुनिक डिजिटल आणि पारदर्शक कर प्रणालीपर्यंत भारताने कर व्यवस्थेमध्ये सातत्याने प्रगती केलेली आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये भारतातील कर प्रणालीचा ऐतिहासिक दृष्टिकोन याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा व त्याचबरोबर आपल्या जास्तीत जास्त BCom first इयरमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर आपल्याला अशाच प्रकारच्या नॉलेजेबल व्हिडिओ, नोट्स, माहिती हे सर्व काही पाहण्यासाठी, त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा व त्याचबरोबर इंस्टाग्राम अकाउंट आहे आपलं My Commerce Lab या नावाने, तिथेही तुम्ही फॉलो करू शकता. जास्तीत जास्त नोटिफिकेशन जे काय शैक्षणिक आहेत ते तुम्हाला ह्या माध्यमातून मिळतील. टेलिग्राम चॅनलचं लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे व त्याचबरोबर तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला My Commerce Lab या नावाने सर्च केलात तरी पण तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन होता होईल. चला तर मग मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना नमस्कार.